नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील संपूर्ण शेतकऱ्यांना आज दुपारी ठीक 12 वाजता एकूण 4000 रुपये वितरित होणार आहे. PM किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 5वा हप्ता हे दोन्ही एकत्र शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. मित्रांनो, आज 12 वाजता पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे आणि आज या हप्त्याचं वितरण सुरू झाल्यानंतर येत्या 48 तासाच्या आत राज्यातील संपूर्ण शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हे पैसे वाटप होणार आहे. मित्रांनो, आपले भरपूर असे शेतकरी आहेत ज्यांचा अजूनपर्यंत या गोष्टीवर विश्वास बसलेला नाही आहे. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वाचं असं अपडेट देण्यात आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, राज्यातील शेतकऱ्यांच्या समृद्धीमध्ये केंद्र व राज्य सरकारचा सहभाग माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते होणार आहे. PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचे व राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 5व्या हप्त्याचे वितरण होणार आहे. महाराष्ट्रातील सुमारे 91.53 लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. PM किसान सन्मान निधी व राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचे प्रत्येकी 2000 रुपये शेतकऱ्यांना आता मिळणार आहेत. तसेच दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता वाशिम महाराष्ट्र येथे हे वितरण होणार आहे. तसेच तुम्ही हा कार्यक्रम लाईव्हसुद्धा बघू शकता. या वेबसाईटवर तुम्ही जाऊन हा कार्यक्रम लाईव्ह बघू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारचे एक महत्त्वाचे अपडेट आपण जाणून घेण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास एक व्हिडिओला लाईक करून चॅनलला